शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करावा, पंधरा अश्वशक्तीपर्यंतच्या शेती वीज पंपांना मोफत वीज द्यावी, कृषी पंपासाठी मोफत सौर पॅनेल उपलब्ध करून द्यावीत, यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी भारतीय किसान संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांच्या मागण्यांबद्दल आणि महावितरणच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. भारतीय किसान संघाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. कृषी पंपासाठी महावितरणकडून रात्री वीज पुरवली जाते, मात्र अलीकडच्या काळात जंगली प्राण्यांचा उपद्रव वाढलाय. काही जंगली प्राण्यांकडून शेतकऱ्यांवर हल्ले होण्याच्या घटना वाढल्या आहेत. त्यामुळे कृषी पंपासाठी दिवसा वीज द्यावी, कृषी पंपासाठी मोफत सौर पॅनेल उपलब्ध करून द्यावीत, सौर पॅनेलची जोडणी होईपर्यंत पंधरा अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करावा, ऑनलाईन आणि ऑफलाईन तक्रार नोंदणी सुविधा असावी, प्रत्येक गावासाठी स्वतंत्र वायरमन नियुक्त करावा, शॉर्ट सर्किटमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई तातडीनं द्यावी, सात अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपधारकांना पाठवलेली वीज बिलं मागं घ्यावीत, अशा मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आजचं आंदोलन झालं. यावेळी महावितरण विरोधात घोषणा देण्यात आल्या. आंदोलनात मदन देशपांडे, बाबगोंडा पाटील, सिद्धार्थ शिंदे, मनीष कुलकर्णी, सुनील आवटे, विजय लाटकर, उमाशंकर मोहिते, मिलिंद देशपांडे, प्रकाश गोरुले, गुरुदत्त फडणीस, अरविंद कानडे यांच्यासह किसान संघाचे पदाधिकारी आणि शेतकरी सहभागी झाले होते.